तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा आपला जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण या ठिकाणी बघणार आहोत. जळगाव 2019चा कट ऑफ आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये साताऱ्याची जी होमगार्डची शारीरिक पात्रता चाचणी आहे ती झालेली आहे आणि आता जवळपास त्यांचं तांत्रिक अर्हतासुद्धा चेक करणं झालेलं आहे आणि 1-2 दिवसात तो कट ऑफ लागणार आहे. बाकीच्या जिल्ह्याच्या अजून फिजिकल बाकी आहे, त्या कारणामुळे सध्या एक आपल्या मनामध्ये प्रश्न आहे की शक्यतोवर कट ऑफ किती असणार आहे, तर हे आपण बघणार आहोत. तर बघा, हा जळगाव जिल्ह्याचा कट ऑफ आहे आणि इथं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे की हे पथकनुसार हा सर्व कट ऑफ असणार आहे. पथकनुसार आपल्याला कट ऑफ बघायचा आहे. पथक जळगाव जिल्ह्यातली जे पथक आहेत ते अमळनेर आहे, भडगाव आहे, भुसावळ आहे, चाळीसगाव आहे, चोपडा आहे, धरणगाव आहे, फैजपूर आहे, जळगाव आहे, मुक्ताईनगर आहे, पाचोरा आहे, रावेर आहे, सावदा आहे, वरणगाव आहे, भडगाव, चोपडा हे महिलांसाठी आहे. तर बघा, आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आता हा विषय की नेमका कट ऑफ किती लागतो. तर बघा, या ठिकाणी पथक आपण लिहिलेलं आहे. पथक आहे, पहिले हे समजून घ्या, हा पथक आहे. त्यानंतर हे जे आहेत हे गुण आहेत बघा या ठिकाणी, आणि हा लास्ट कॅन्डिडेट आहे. तर हे जे मार्क्स आहेत तर हे मार्क्स बघा कसे आहेत. तर अळमनेरचा जो पथकचा जो कट ऑफ आहे 2019चा तो आहे 20 मार्क जे आहेत त्या कॅन्डिडेटला रनिंगमध्ये मिळालेले आहेत, 10 मार्क्स गोळ्यामध्ये आहेत आणि 2 मार्क्स त्यांच्या तांत्रिक अर्हता काहीतरी असेल त्यांचे ते मार्क्स आहेत. असे एकूण मिळून 32 मार्क्स आहेत आणि 32 मार्क्स अळमनेर या पथकातील हायेस्ट कॅन्डिडेट राहिलेला आहे, तो सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर बघा, इथं 18 मार्क्स आहेत, लास्ट कॅन्डिडेट आहे, शेवटचा कॅन्डिडेट त्यांनी घेतलेला आहे या पथकामधला, अळमनेर पथकामधला. तर 18 मार्क्स आहेत रनिंगमध्ये, 7 मार्क्स आहेत गोळ्यामध्ये, 2 मार्क्स आहेत तांत्रिक गुण, असे एकूण 27 गुण आहेत आणि हे दोघंही कॅन्डिडेट जे आहेत ते पात्र आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, इथं या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे पात्र आहे या ठिकाणी ही गोष्ट, ठीक आहे. त्यानंतर पुढचा बघू आपण भडगाव. भडगावचा जो आहे 20 रनिंगमध्ये आहेत, 9 गोळ्यामध्ये आहेत आणि 29 मार्क्स टोटल आहेत. विद्यार्थी पात्र आहे. त्यानंतर शेवटचा विद्यार्थी आहे 20 मार्क्स रनिंगमध्ये, 8 मार्क्स गोळ्यामध्ये आणि 28 मार्क्स जे आहेत हे टोटल आहेत, ते सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर भुसावळचा कट ऑफ आहे, भुसावळ पथकचा कट ऑफ आहे 22 मार्क्स रनिंगमध्ये, 8 मार्क्स गोळा, 2 मार्क्स तांत्रिक गुण, एकूण गुण 30. त्यानंतर आहे लास्ट कॅन्डिडेट 16 गुण आहेत रनिंगमध्ये, 8 गुण आहेत गोळ्यामध्ये, टोटल गुण आहेत 24, ते सुद्धा इथं पात्र आहेत. बघा, त्यानंतर आपण बघू चाळीसगावचा आहे, चाळीसगावचा कट ऑफ आहे 20 गुण आहेत रनिंगमध्ये, चाळीसगाव. ओके, चाळीसगाव रनिंगमध्ये 20 गुण, 10 गुण गोळ्यामध्ये, एकूण 30 गुण पात्र आहे. 20 गुण आहेत रनिंगमध्ये शेवटच्या कॅन्डिडेटला या झोनमधील. 8 गुण आहेत गोळ्यामध्ये आणि टोटल गुण आहेत 28, हा सुद्धा पात्र आहे. ठीक आहे. त्यानंतर महिलांचा कट ऑफसुद्धा असणार आहे खाली, मी सांगेल तुम्हाला महिलांचा कट ऑफ कधी आहे तर येणार आहे तो. ओके, त्यानंतर बघू आपण चोपडा. चोपड्याचा जो कट ऑफ आहे हे 20 गुण आहेत, 20 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, 4 गुण आहेत तांत्रिक आणि एकूण गुण आहेत 34. त्यानंतर लास्ट कॅन्डिडेट आहे, 16 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, 2 गुण आहेत तांत्रिक आणि एकूण गुण आहेत 28, हे सुद्धा इथं पात्र आहेत. ओके, त्यानंतर बघा धरणगावचा जो कट ऑफ आहे, धरणगावचा 18 मार्क्स रनिंगमध्ये, 10 मार्क्स गोळ्यामध्ये, 2 मार्क्स तांत्रिक, एकूण गुण आहेत 30. त्यानंतर इथं एकूण गुण आहेत 26 लास्ट कॅन्डिडेटला. इथं 16 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये आणि इथं त्यांची तांत्रिक अर्हता काही नसेल त्या कारणामुळे इथं त्यांचे गुण ॲड झालेले नाही आहेत. ओके, त्यानंतर फैजपूरचा बघू आपण. फैजपूरमध्ये काय विषय आहे तर इथं 18 गुण आहेत रनिंगमध्ये, 8 गुण आहेत गोळ्यामध्ये, 2 गुण आहेत तांत्रिक, एकूण गुण आहेत 28. त्यानंतर इथं 16 गुण आहेत रनिंगमध्ये, 6 गुण आहेत गोळ्यामध्ये आणि एकूण गुण आहेत इथं 22. बघा 22चासुद्धा इथं पात्र झालेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जळगाव आहे, जळगावमध्ये 18 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, एकूण गुण आहेत 28. त्यानंतर इथंसुद्धा एकूण गुण 28 आहेत, तर हे सुद्धा पात्र आहेत. जळगाव या झोनमधला हा रिझल्ट आहे. त्यानंतर पुढे बघू आपण मुक्ताईनगर 30 गुण आहेत, 30 गुणचा विद्यार्थी पात्र आहे, त्या पात्र आहे या ठिकाणी. सॉरी मुक्ताईनगर 30 गुण पात्र, इथं 24 गुण शेवटचा कॅन्डिडेट त्यांनी घेतलेला आहे, हा सुद्धा पात्र आहे. त्यानंतर आहे पाचोरा. पाचोरामध्ये बघा 18 गुण आहेत, 18 10 2, 18 गुण रनिंगमध्ये, 10 गुण गोळ्यामध्ये, 2 गुण तांत्रिक, एकूण गुण आहेत 30, पात्र आहे. त्यानंतर 18 गुण रनिंगमध्ये, 10 गुण गोळ्यामध्ये, 28 गुण आहेत, हे सुद्धा इथं पात्र आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर बघा इथं रावेर आहे, रावेरमध्ये 30 गुण पात्र आहेत, 30 गुण आणि इथं 28 गुणसुद्धा पात्र आहे. ओके, त्यानंतर बघू आपण खाली सावदा आहे, सावद्यामध्ये 16 गुण आहेत रनिंगमध्ये. बघा इथं 28 गुणावर सुद्धा 22 गुणावर सुद्धा पात्र झालेला आहे विद्यार्थी. ओके, सावदा 16 गुण आहेत, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, 2 गुण आहेत तांत्रिक आणि 28 गुण एकूण आहेत इथं. आणि इथं शेवटच्या कॅन्डिडेटला 22 गुणसुद्धा आहेत. ओके, त्यानंतर बघा इथं वरणगाव दिलेलं आहे, वरणगावमध्ये 18 गुण आहेत, 18 8 आणि 2 28 गुण आहेत. कॅन्डिडेट सिलेक्ट आहे, टॉपर आहे वरणगाव झोनमधील. त्यानंतर 12 7 आणि 19 हे शेवटच्या कॅन्डिडेटला मार्क्स आहेत वरणगाव झोनमधल्या, हे सुद्धा इथं पात्र आहेत. 19 गुणावर सुद्धा इथं पात्र आहे विद्यार्थी, ही गोष्ट लक्षात घ्या. 12 7, 12 आणि 7 19 आणि तांत्रिक गुण यांना काही नाही आहे त्या ठिकाणी. ओके, त्यानंतर आता सुरू होतो महिलांचा विषय. महिलांचा कट ऑफ किती लागलेला आहे जे जळगाव जिल्हा आहे मागील 2019चा विषय आहे. बघा, 19चा असेल, 20चा असेल, 21चा असेल, 22चा असेल, जो कट ऑफ आहे हा टफ असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की सर्व पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, त्या कारणामुळे ग्राउंड हे स्ट्रॉंग असतं, त्या कारणामुळे कट ऑफ हा काही कमी येणार नाही. यामध्ये एक गोष्ट होऊ शकते की तुमच्याकडे तांत्रिक गुण जर असेल तर तो तुमचा फायदा आहे. ITI सारखा असेल, NCC असेल, हेवी लायसन असेल तर तुम्हाला खूप जास्त यामध्ये फायदा असणार आहे. दोन जरी तुमच्याकडे तांत्रिक पात्रता जर असल्या, तांत्रिक अर्हता जर असल्या तर तुम्हाला 4 गुण इथं ॲटोमॅटिक तुमचे वाढणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. महिलांसाठी बघू आपण, भडगावचा त्यांनी कट ऑफ दिलेला आहे या ठिकाणी. भडगावचा कट ऑफ आहे बघा इथं 18 गुण आहेत भडगावसाठी. एक मिनिट, हा भडगाव आहे, ओके, ही महिलांसाठी आहे. बघा इथं ही महिला पात्र आहे. 10 गुण आहेत रनिंगमध्ये, 8 गुण आहेत गोळ्यामध्ये आणि 2 गुण आहेत तांत्रिक, एकूण गुण आहेत 20. ह्या महिला या भडगाव झोनच्या टॉपर असतील त्यावेळेला. यांनी शेवटचा कॅन्डिडेट इथं दिलेला नाही आहे, आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, त्या कारणामुळे आपण तिथं ब्लँक ठेवलेला आहे, तिथं काही लिहिलेलं नाही आहे. चोपड्यामध्ये सुद्धा बघा 10 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, एकूण 20 गुणावर या महिला इथं पात्र झालेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर एरंडोल आहे, एरंडोलमध्ये 14 + 8 22 गुणावर हे सुद्धा महिला इथं सिलेक्ट झालेल्या आहेत. त्यानंतर बघू आपण जळगाव. जळगावमध्ये बघा, जळगावमध्ये 18 गुण आहेत रनिंगमध्ये, 18 गुण आहेत रनिंगमध्ये, 10 गुण आहेत गोळ्यामध्ये, एकूण गुण 28 आहेत आणि ह्यासुद्धा इथं पात्र आहेत. त्यानंतर शेवटचा जो कॅन्डिडेट आहे, महिला कॅन्डिडेट आहे, महिला असतील, 10 मार्क्स आहेत त्यांना रनिंगमध्ये, 6 मार्क्स आहेत फक्त गोळ्यामध्ये, एकूण गुण 16 आहेत, तरी ह्या महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत. ओके, त्यानंतर शेवटचा बघू आपण रावेर. रावेरमध्ये 18 गुण आहेत, त्यानंतर 4 गुण आहेत आणि इथं 22 गुण आहेत. बघा 22मध्ये सुद्धा या महिला इथं पात्र झालेल्या आहेत, ही गोष्ट इथं आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आणि शेवटी 16 गुण आहेत, 10 + 6 16 गुण. इथं तांत्रिक गुण त्यांचे काही नसतील, त्या कारणामुळे त्यांनी तिथं ते ॲड केलेलं नाही आहे. PDFची जी ओके, आपल्याकडे PDF उपलब्ध होती, परंतु ते व्यवस्थितरित्या शो होत नव्हती, त्या कारणामुळे आपण ती दाखवलेली नाही आहे. आपण हे स्वतः अपडेट केलेला विषय आहे, त्या कारणामुळे कट ऑफचा हा जळगावचा आहे. उद्या आपण यवतमाळचा, नागपूरचा आणि शक्य झालं तर बीडचासुद्धा कट ऑफ आपण इथं याच प्रकारे तुमच्यासमोर शो करणार आहोत. तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल कट ऑफच्या बाबतीत की नेमका कट ऑफ आपल्याला मार्क्स किती लागतील जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल.
शक्यतोवर 26च्या वर मार्क्स असले तर बघू आपण या ठिकाणी 26, 24, 28, 28, 26, 22 असेच मार्क्स आहेत. उद्यासुद्धा आपण चेक करणार आहोत यवतमाळ आणि बीड वगैरे, नागपूरचा वगैरे, तर त्यामध्ये सुद्धा आपण बघू की नेमके मार्क्स या विद्यार्थ्यांना किती मिळालेले आहेत. आणि आपलीसुद्धा तयारी चांगली स्ट्रॉंग ठेवा, जेणेकरून आपल्यालासुद्धा चांगले मार्क्स मिळतील. ओके, ज्यांचं शारीरिक चाचणी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक. ओके, आणि ज्यांचं बाकी आहे अजून ग्राउंड, वेळ आहे, प्रॅक्टिस करा. धन्यवाद.